नमस्कार मैत्रिणींनो, यशराज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता आपण गावाला गेलो होतो, तर गावावरून हे वांगे बघा किती सुंदर वांगी आहेत. अगदी अगदी ताजे ताजे हे वांगे आहेत. आपल्या दारामध्ये एक वांग्याचं झाड होतं, ते हे वांग्याचं लोणचं खूप सुंदर होतं. लोणचं किंवा भरलं वांगंसुद्धा आपण करू शकतो. बघा किती सुंदर दिसतात ते. एक दोन तीन झाडामध्ये भरपूर वांगी त्याची यायची आणि भाजी पण खूप सुंदर व्हायची त्याची. तर आपण आता तिथं खाल्ले होते 2-3 दिवस आणि हे आपल्या घरी आणलेले आहेत. तर बघा किती सुंदर वांगी आहेत, अगदी ताजे ताजे आणि कवळी कवळी. तर याचं आपण लोणचं म्हणजे पूर्वीचे लोक नुसतं धने, हळद, मीठ आणि लसूण शेंगदाणे घालून ते वांगे बनवायचे. त्याला खारं वांगं म्हणायचे किंवा लोणचं म्हणायचे. तर ही वांगे आपण त्याला लोणचं करायसाठीच आणलेले आहेत. तर आपण ह्याचं लोणचं किंवा मग भरलं वांगं करूया, तेल वांगं. पहा किती सुंदर दिसतात ते. आणि हे बिना औषधाचे आपले दारापुढं लावलेले वांग्याचे झाडं होते 4-5, त्याचं हे बघा वांगी. तर ह्याचे वांग्याचे 2-3 कालवण म्हणलं तरी आपले 8 दिवसामध्ये 2 कालवण होऊन जातात. तसे आपले पण खूप आहेत असे. तर वांग्याला जेवढे काटे असतात तेवढे ते खायला चवदार लागतात असं म्हणतात. पण आता आपण हे काटे खात नाही, असे काटे आपण कापून टाकतो वांगं बनवताना. तर पहा किती सुंदर देठ आहे त्याचा हिरवा, आणि वांगी पण किती सुंदर आहे दिसायला. तर हे पहा मैत्रिणींनो, तेल वांगं बनवले, पहा किती छान झाले ते. एकदम सुक्कं वांगं, वांगं फ्राय म्हटलं तरी पण चालेल त्याला. असं हे वांगं आपलं बनवून झाले आणि खूप सुंदर लागतं. पहा कलर ते किती छान आलं आहे, अगदी फ्राय झालेत मस्त. आणि त्याला काही विशेष मसाला घातलेला नाही मी, आपला हे यशराज मसाल्याचाच मसाला वापरला. आणि शेंगदाणे, थोडेसे खोबरं आणि कोथिंबीर एवढंच मी घातलं. आणि हे वांगं आपल्याला पाणी नाही टाकायचं त्याला, तेलामध्ये शिजवून घ्यायचं. हळद मीठ लावून पहिले वरून टाकलेलं मी त्यांना. तुम्ही बनवा, किती छान झाले ते तेल वांगं. म्हणजे आता याच्यातून तेल बाहेर येतं, बाहेर खूप तेल नाही टाकलं तरी पण चालेल, पण आपण वांगं फ्राय पण बनवू शकतो. आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.